एक नंबर दणकाड्या ढांग्या. तर बघा मित्रांनो, लाचची अवदसा, लाचचा दणकाड्या ढांग्या. ए थांब, ए चालला. थांब. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बऱ्याच दिवसात बऱ्याच वर्षातनं चाललो चिंबोडी खाण्यासाठी. तर बघूया काय चिंबोडी मिळतात का आपल्याला. आणि आता आपण समुद्रावर आलोय आणि आपल्यासोबत आहे बारक्या म्हात्रे. बारक्या म्हात्रे दिसतोय तो बघा. आता बघू आम्हाला दोघांना काय चिंबोडी मिळतात का. बऱ्याच दिवसात आलोय, बघू खणताना येतात का चिंबोरी आपल्याला. चला आता आपण डायरेक्ट भेटू चिंबोडी खणताना. तर पहिला बिल भेटला आपल्याला. आता बघूया चिंबोरा हाय काय. चिंबोराचा वाटते तर उखेर हाय पूर्ण याला. फक्त आता चिंबोडा काढायची आपली खोटी आहे. बघू आता भेटतंय काय चिंबोडा तर हाय. हा, आता याला काढूया खणून. दणक्याच भोंड्या एक नंबर काम 25. दोन चिंबोड्या आहेत. आवाज भीती डुकं धरलं नाही. चावला करी बारक्या खपला, कारण तोच फडका विसरला. त्याला बोललेलं फडका घेऊन ये. आणि चिंबोडा आलेला आहे वरती. हा बघा मित्रांनो ढांग्या. आता बघतो कुर्ली आहे का. थांब रे बाबा. हा बघा, धुवून दाखवतो. एक नंबर दणकाड्या ढांग्या. आता कुर्ली आहे का बघते. मला दोन चिंबोडी तर लागलेली. काय असं डुका लागला मला समजला नाही. आकी खोल. हा बघा ढांग्या एक नंबर. चावला असता तर काम काढलं असता, ही गॅरंटी. आता आकीन टाकतं मस्त आहे की. भाऊ भाऊ कुठे चालला भाऊ? पहिलेच बिलान आपण रोखांदन घातलाय एक चिंबोडसाठी. मला वाटतंय दुसरं हाय काय बघू दे आता. असला तर नशीब, नाही तर मग सोडून द्या विषय. कारण भोंड्या एवढा मोठा म्हणजे कुर्लीला घेऊन बसलाच असेल तो. तिचा डुक्का पण वाटतो टोळला. ही बघा एवढीशी कुर्ली आहे ती. ही बघा कुर्ली पण जाम बारकी आहे. लोट टाकून मोठी झाली असती. वरनं सगळे कवटी वटी टाकतो आणि साईज वाढतो. आता ही बारक्या साईजची आहे, मीडियम साईजची तरी झाली असती. तर आता टाकतो हिला पण आकीमध्ये आणि बघूया दुसरा बिल आपल्याला भेटतोय का लवकरच, कारण ऊन पण जाम आहे.
बघूया चला. तर आपल्याला इथं दुसरा बिल भेटलाय आणि वाटते तर मोठा चिंबोडा. इथं उखेर पण दिसत असेल तुम्हाला. तेव्हा पूर्ण आताच माती बाहेर काढली. आता बारका आहे मोठा आहे गॅरंटी नाही. बिल तर मोठा आहे म्हणजे चिंबोडा मोठाच धरू आपण. बघू आता. वरतीच चिमोडा बसला, आताच बिल खणा होता, एकदम वरती आहे चिमोडा, आकडा पण नाही अर्ध्यावर गेला. तर मित्रांनो चिंबोडा आलाय बाहेर, बारका आहे चिमोडा, मीडियम साईजचा. मी काही केलाच नाही, तो आपोआप वरती आला, वरतीच बसलेला ना बोललो. आणि हा चावला तर कादव काढल. आणि बोललो हा भोंड्या निघाला. कुर्ली आतमध्ये हाय का बघूया, कारण दुसरी एक कवटी, हा बघा मीडियम साईजचा आहे आणि दुसरी एक कवटी लागत होती.
वरती कर, वरती कर, वरती कर.
हा हाय कुर्ली, हा आतमध्ये हात घातलाय. कुर्ली चावली तर कादव काढल. कुर्लीची साईज मोठी वाटते, म्हणजे इतकी पण नाही, मीडियम साईजची आहे. हाय बारक्याच कुर्ल्या भेटत्यान सगळ्या आज. ही काय एवढीशी कुर्ली,
सगळीच कुर्ली आहे का काय ही?
कुर्ली आहे कुर्ली.
बारकोशी कुर्ली. हा काय
पण चालताना खाडकुट्यांची म्हणजे बेकार वाटते. तर मित्रांनो इथे एक बिल आहे, त्याच्यानं बघूया चिमोडा आहे का. बारकाच बिल आहे, आत्ताच खणलेला वाटते मला. आणि चिंबोड हा बघा वरतीच आला, हा बघा कुर्ली, काम 25 ब्रो. असा वरती चिमोडा भेटला की मजा वेगळी असतो. कसली दुःख तोड नाही तर काय तोड, गरजच नाही डोक्यांची. अशीच चिमोरी भेटली पाहिजे, खाण्याला भेटले, खाण्याला लागलीच नाही पाहिजे, हात घालायची गरजच नाही. दाखवतो थांबा चिमोडा,
सगळी.
हा बघा कुर्ली आहे मीडियम साईजची. तर मित्रांनो इथे एक बिल भेटलाय, याच्यात बारका चिमोडा, पण बारका पण आपल्याला चालेल, मोठ्याची तशी गरज नाही आपल्याला. बारका म्हणजे एकदम पण बारका नाही, मीडियम साईजचा आहे. आणि हा पण जवळच बसलाय. ही रात्रीच्या इलीची बसली चिमोडी सगळी. हा आता थोडा डाऊट वाटतंय बिलान, हा चिमोडा वरतीच नाही, कधीचा मारते त्याचे. मला वाटतं मोठा चिमोडा आहे. हात घालायला गेलो तर आता तर चावल, 100% चावल. कारण चिंबोडा आहे ना बिलापेक्षा, म्हणजे बिलाची जेवढी साईज आहे त्यापेक्षा तरी मोठा आहे, कारण हा वरती येयच नाही, त्याची कवटे अडकून बसले.
हा आलता चिंबोडा, मोठाच आहे रे. हात घालू बारके, काय बोलतस?
चलो हो जाएगा, हात घाल चल.
<laughs> हात घालच चावला तर झाल्या.
चावला तर चावला.
अरे मोठा चिमडा बघ, कवटे अटकूनच बसले त्याची, येयच नाही बाहेर. म्हणजे बिलापेक्षा तरी मोठा आहे. जसा बिल आहे तसा चिमोडा नाही, बिलापेक्षा.
वरून खणून नाही जमणार, वरून खणून
हा बिलापेक्षा जाम मोठा आहे. आता तेच करतं कारण चिमोडा अटकलाय तर डुकर मेंगुल पडलं, आता चावणार पण नाही तो. हा बा आला वरती आला चिमोडा.
अटकलंय तुझ्या चिखलात.
वरतीच हाय, चावते बघ असला. हा बघ चावूनच आला, गेला.
मेहनत
मेहनत, मेहनतीचा फल, मोठा चिमोडा खणायला लावलाच हो त्याने, चावतय. चावला की बारक्याला शिव्या.
आई घाल दोन्ही. तू बघ
मग हयाला बोलतो चिमोडा, एवढा मोठा चिमोडा कसा काढू त्या बारक्या बिलात ना, सांगा मला आता.
दाखव वर कर.
हा बघा भोंगणी याच्यावर जाम टाइम गेला का.
काम 25 झालाय आमचा.
तर इथे एक बिल भेटलाय, पाण्यान भरलेला बिल आहे आणि उखेर पण आहे बऱ्यापैकी. थोडा जवळ आहे, चिमोड्याचा आवाज येईल मध्ये असला तर. हा आवाज येते, आवाज आला येते. तर याच्यान पण हाय चिमोडा, मीडियम बोला नाही तर मोठा बोला. बिल तर मोठा आहे म्हणजे चिमोडा पण मोठा असेल. कारण चिमोडा पण इथंच बसलाय. पण ना काय झालं माहिती आहे, चिंबोडी दोन आहेत आणि मोठी चिंबोडी ती दोन्ही पण, असं मला वाटतंय. तर दोन आहेत, बघू द्या. हा दोनच आहेत. याला एकाला खेचला तर दुसरा चिमोडा चावलतंय. डुका तुटलाय त्यांचा मित्रांनो. हा बघा डुका दाखवतो आता.
आहे आहे
माझ्या चावला असतं ना, कादव काढला असता, म्हणजे चावलेलाच. हा बघा
भोंड्याचा आहे, भोंड्याचा डोका.
थोडा नरम आहे चिमोडा, पण चावला तरी कादव काढल. हा बघा मित्रांनो, मस्त आहे चिमोडा, मोठ्या साईजचा भोंड्या. हा दोन डुके असता तर मोठा दिसला असता, एक डुका त्याचा नेमका आपण मोठाच डुका हाताने आलाय. तर याला पण आता आकीन टाकतं आणि बघते याच्यान कुर्ली आहे. तर मित्रांनो कुर्ली पण आहे, हात घातलेला. तर आता कुर्लीला कसा वाढायचं ते चाललाय माझा, कारण कुर्ली कडक आहे. चावली तर लंका
आकडा घ्या.
आकड्यान ती बसले रे तिकडं, आकड्यान नाही निघत. आता हात घालायची खाज आहे तर काय करणार, ती कुर्ली आली हातान, बारकीच आहे.
कोरली बारकीच येतंय, बारक्यासोबत आला इथं.
ही बघा चावलेली हो.
ही बघा काय कुर्लीची साईज आहे.
थांब.
बारक्याच सोबत आलो, बारकी कुर्ली, तिला पण आकीन टाकूया. आपल्याला बरीचशी चिंबोडी भेटली. प्रत्येक बिलात तर शक्यतो आपल्याला दोनच दोन दोन भेटलीत. एके बिलात फक्त एक भोंडे आला. आता बघूया दुसरे. तर बऱ्याच वर्षांशी बिल भेटलाय. वर्षांशी म्हणजे यार किती चाललो इकडे. या साईडला जास्त बिला भेटत नाही, कारण या साईडला ना चिंबोडा खालती उतरतं आणि याच्या चिंबोडा तर हाय, हा आवाज येत असेल, मोठा हाय बारका हाय गॅरंटी नाही, कारण याचं डुकं तर मोठंच वाटतं. बघूया काढून त्या. हा बा आला, हा बा. अरे डणकारा ढांग्या, ये थांब, ये चालला, थांब, आई झोप. थांब ए. थांब थांब. कुर्लीला नव्हता आणलीस म्हणून बाहेर निघलास. सोड चल सोड. अरे डुक्का तोडू नकोस.
कसं काय चिंबोरा दिसत पालखीलाच मध्ये ना.
काय मी दाखवतो ना. हा बघा
दणकाड्या धांग्या.
दणकाड्या ढांग्या आणि खपलो. हा बघा दणकाड्या ढांग्या. जास्त खाण्याची गरज नाही, अशीच बिला भेटली पाहिजे. पण आता आम्ही जाम चाललो, कारण या साईडला ना जास्त उतरणीचा चिंबोडा असतो, समुद्राला डायरेक्ट जाते, बसत नाही जास्त चिंबोडा इथं. तर मित्रांनो हा बघा चिंबोरा आयत्या बिल भेटलेला आहे. आणि हा हा ना लोट टाकायला आलाय, कारण याची कवटी बघा बघितली ना ते एकदम वरती आले कवटी, हे बघू शकता. थांबा मी दाखवतो तुम्हाला.
आयत्या बिलात नागोबा.
लोट टाकायला आलाय पूर्णपणे. आणि हा चिंबोडा चावला तरी एवढा जोरात चावायचा नाही, हा पूर्ण नरम चिंबोडा. हा कारण याचा डुका मिटणारच नाही तेवढा, एवढाच मिटतंय. हा काय नाही करणार तो, पण चावलाच तर. या बिलात पण आपल्याला भोंड्या मिळतोय का? कुर्लीची गॅरंटी सोडून दिली, सगळे तर भोंडेच भेटतात.
झोली मी पडलो असतो.
चिंबोरा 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 चिंबोरा, बारकाच बिल आहे. चिंबोरा निघला इथनं, चिंबोरा बसतच नाही या साईडला, बसतच नाही चिंबोरा. आई झाली अजून आतमध्ये बिल आहे. हा हा बघ आवाज येते, मोठाच आहे. वरती आला हा पण वरतीच आहे मला वाटतं चिंबोरा. हा बा बिलीस. मित्रांनो चिंबोरा यावाचा काय नाव नाही घे, एवढा हात घालायची गरज काय मला. फार कुसा चिंबोडा हाय, कशाला हात घातला समज ना. चावू दे नको फक्त. चावला चावला. जय बजरंगबली. हा बघा एक डुकी हाय, मग कसा चावलतो, माझा हात दोन डुकी आहेत ना. हा बघा कुर्ली भोंड्याचा आपण आता याच्यात कुर्ली आहे काय नाही काय बघायला लागेल.
गणकाड्या आहे.
हा पण आकीन टाकतं. हा मस्त आहे मोठ्या साईजचा. मित्रांनो चिमोडा काय चावलाय, पण जमतेम वाचलो जमतेम.
एक डुका माझ्या हातानं आहे आणि एक डुका चावलेला आहे.
चावला.
चावले, कुर्ली चावले. माझा हात थोडा खालती गेला म्हणून वाचलो, थोडीशी कल गेली फक्त. हा बघ, हा डुका चावलाय. हा हा बघ, थोडा हात खालती गेला, कल लागली ना अशी.
वाचला.
हे बघ मित्रांनो, याला बोलतात चिंबोड्याचा बदला.
हे तू का कर झाला असायची.
तो चावला माझे, थोडीसाठी वाचलोय ना तर माझ्या डुका घुसलेला. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपला बिल बघायला भेटलाय. चिंबोडा आहे नाही ते आता सांगतो, कारण आईच्या गावात एवढा वन बिल चिंबोडा तर हाय मोठाच आहे, एवढा वन बिल आहे. हा मोठाच आहे चिंबोडा.
चिंबोऱ्यासाठीची मेहनत, झोपून चिंबोरा काढते.
हा बघ, बघ, अरे हात असल्याकडे आकड्याची गरज आहे.
भोंड्या भोंडकाड्या.
तर बघा मित्रांनो, बिलात हात घालून काढलेला चिंबोरा. काय दणकाड्या ढांग्या बोलता त्याला. चिखलान लिपल्या म्हणून दिसत नसेल, पण 2 तास आम्ही धावलो तेव्हा हा बिल भेटला आम्हाला, म्हणून मोठा चिंबोरा भेटलाय. दिसत असेल तुम्हाला, चावला असता तर माझा सगळा कादव बाहेर होता. आता आकीन टाकतं कुर्ली आहे का बघ त्याच्यासोबत. मस्त भोंड्या भेटलाय. हे बॅग आहे दोन आहे 25 बोलती आखी थोडी हा इकडं.
काम 25.
तर मित्रांनो, याच्यान सुद्धा दोन चिमुड आहेत. आता तो भोंड्या काढला तो आणि कुर्ली हाय. हे बघ, आवाज येत असेल, मोठीच आहे फक्त. नीट कर. बघूया आता येतंय का ते कुर्ली भोंड्या काय आहे ते. आई थोडी डुका, कुर्लीचा डुका चावून आला वरती. पहिल्यांदा कुर्लीचा डुका तोडलाय मी, मजा नाही. काढतं तिला आता बाहेर, कारण निघत नाही ती. बिल बघितलं होतं जाम मोठा आहे. विषय समाप्त. हे बघा कुर्ली, पहिल्यांदा मोठी कुर्ली घवलेली आहे आपल्याला. आणि कुर्लीचा डुका चिखलामध्ये माझ्या चावला हा. हा बघा कसा चावतो. भेंडी एके बिला दोन चिंबोरी,
हा, प्रत्येक बिलान दोन चिंबोरी.
काम 25. पहिल्यांदा मोठी कुर्ली घावली आपल्याला.
वाटलं इथे एक बिल आहे, बघूया याच्याने काय भेटतंय का. हा लास्ट बिल खणू आपण, कारण ऊन पण जाम झालाय, 11:30 12 वाजला असतील, बराच टाइम झाला आपल्याला. हा लास्ट बिल आणि आहे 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 आवाज येत असेल, येत आहे मला ते येत. आता याला काढू आणि गप घरचा रस्ता. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मोठी कुर्ली आहे, कुर्लीचा डुका आलेला आहे आपल्या आकड्याला पकडून. हात घालायची इच्छा नाही कारण चिंबोडा जवळच बसलाय, चांगला कादव काढेल. चल बारक्या डुका ठेव आपला. आता एक डुकीची कुर्ली काढतो बाहेर मी, ती आता घाबरली कुर्ली, आता नाही यावाची बाहेर. तर मित्रांनो दुसरा पण डुका वरती आलेला आहे, बघू शकता किती मोठा डुकरा आहे. या डुकराला इथे ठेवा, आता डुकरींला बाहेर काढतो मी. त्या आईला माझ्या चावाला. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला आत्तापर्यंतची सर्वात मोठी भेटलेली कुर्ली, पण तिचे डुके तिथे आहेत आणि डुकरी इथे आहे. तर बघूया याच्यात अजून भोंड्या बिंड्या आहे का हिला. हा थोड
बिचारी
बिचारी कादव काढला माझा. तर चला हा आपला लास्ट बिल. आता समुद्रावर थोडा हातपाय धुतो कारण अवतार बदललाय आपला, थोडा जास्तच बिलांमध्ये घुसत होतो. चला
चला तर जाऊया आपण.
तर मित्रांनो रस्त्यांशी आता येत होतो, इथं पण एक बिल दिसलाय, याच्यान पण आकडा घालावाच लागेल. आवाज येतोय? हा एक नाही तर दोन, गॅरंटी एकाची, पण असू पण दोन पण शकतात. तर बघा मित्रांनो लाचची अवदसा, लाचचा चिंबोडा खणत होतो आणि हा डसलाय माझे, फडका असून अंगठावर चावलेला आहे, रक्त तर नाही येणार.
बजरंगबलीची पावर आहे.
एवढ्याशा चिंबोड्यासाठी एवढा मेहनत घेतली मी. दुकान आहे ना तुला. हा बघा मित्रांनो लाचचा चिंबोडा आपला,
अरे कट झालास तू.
हा बघा.
व्हिडिओग्राफर पण कंटाळलाय.
आता कंटाळलो आम्ही, चाललो, आमची एनर्जी संपली. एवढाच होता आमच्याकडे पावर आणि चिंबोडी खणण्याची क्षमता. दुसरा चिंबोडा असला तरी तो आम्हाला नको आहे आता, पण आकडा घालायला. ही बघा मित्रांनो आजची चिंबोडी, मोठ्या मोठ्या ढांगे कुर्ल्या, मोठ्या मोठ्या ना म्हणजे मीडियम साईजचे. तर आता मी पण हातपाय धुतो आणि जातो घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चला मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.